आपण दिवसभर किती वेळ मोबाईल स्क्रीनकडे बघतो, किती वेळ रील्स, चॅट, गेम्समध्ये हरवून जातो. पण या मोबाईल स्क्रीनमधून निघणाऱ्या ब्लू लाईटमुळे होणारं नुकसान तुम्हाला माहीत आहे का? ब्लू लाईट म्हणजे एक प्रकारचं तेजस्वी प्रकाश किरण, जे विशेषतः मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही यासारख्या स्क्रीन्समधून निघतं. हे प्रकाश किरण आपल्या डोळ्यांच्या रेटिनाला थेट इफेक्ट करतात आणि यामुळे होऊ शकतो डोळ्यांमध्ये कोरडेपणा, डोळ्यांचा थकवा, डोकेदुखी, झोपेच्या वेळा बिघडणे. ब्लू लाईट तुमच्या मेंदूला कन्फ्यूज करतं की अजून दिवसभर आहे. त्यामुळे मेंदू झोपेचे हॉर्मोन्स तयार करत नाही आणि मग झोप उशिरा लागते, डार्क सर्कल्स वाढतात, मूड ऑफ राहतो. यासाठी काय करावं? तर झोपेआधी एक तास मोबाईल पासून दूर राहा. मोबाईलमध्ये ब्लू लाईट फिल्टर किंवा नाईट मोड वापरा. दिवसात डोळ्यांना विश्रांती द्या. 20-20-20 नियम पाळा, म्हणजेच 20 मिनिट्स काम, 20 मिनिट्स ब्रेक, 20 मिनिट्स दूर बघा. थोडा मोबाईल दूर ठेवा आणि तुमचे डोळे आणि झोप दोन्ही वाचवा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी हलकं फुलकला नक्की फॉलो करा.